करते सहभागी झाले आहेत. कोल्हापूर इथं राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्याशी संबंधित दुर्मिळ कागदपत्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. पुराभिलेख संचालनालयाकडे उपलब्ध असणारी अनेक ऐतिहासिक कागदपत्र, दस्तऐवज यांची मांडणी प्रदर्शनात केली आहे. महात्मा गांधी यांचा ब्रिटिश अधिकाऱ्यांशी झालेला पत्रव्यवहार, महात्मा गांधी यांचे विविध विषयांवरील तत्कालीन दैनिकांमधून प्रसिद्ध झालेले लेख, त्याचबरोबर महात्मा गांधी यांची विविध कालखंडातील छायाचित्र या प्रदर्शनात मांडली आहेत. पुराभिलेख संचालनालय आणि श्री शाहू छत्रपती शिक्षण संस्था यांच्या वतीनं आयोजित हे प्रदर्शन उद्यापर्यंत सर्वांसाठी खुलं आहे. संत नामदेव महाराज.